नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे आप्पे करून दाखवणार आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. कमीत कमी साहित्यामध्ये तुम्ही उपवासाचे आप्पे करू शकता. तर यावर्षी आषाढी एकादशीला तुम्ही या प्रकारचे उपवासाचे आप्पे नक्की करून पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आज मी तुम्हाला उपवासाचे आप्पे करून दाखवणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर त्यासाठी मी कोणकोणते साहित्य घेतले हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं एक वाटी मी वरी घेतलेली आहे, ती वरी मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. पाव वाटी साबुदाणे आहेत, एक मध्यम आकाराचा बटाटा मी किसून घेतलेला आहे, तो सुद्धा मी पाण्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. पाव वाटी दही आहे, इथं खाण्याचा सोडा आहे पाव चमचा आणि चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे. इथं साधारणतः दोन ते तीन चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं ओलं खोबऱ्याचा किस आहे आणि इथं मिरची आहे आणि मी तुपाचा वापर करणार आहे. प्रथम मी साबुदाणे थोडेसे हलकेसे परतून घेते, कारण त्याच्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो निघून जाणार. साबुदाणे हलकेसे गरम झालेले आहेत. आता ते एका मी डिशमध्ये काढून घेते आणि थंड करून ते मिक्सरला मी वाटून घेणार रवाळ एवढं. साबुदाणे थंड झालेले आहेत. आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते आणि जेवढे बारीक होतील तेवढे मी रवाळ असे वाटून घेणार आहे. हे पहा, साबुदाणे सुद्धा एकदम बारीक रवाळ असे वाटून झालेले आहेत. आता ते एका बाउलमध्ये मी ओतून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे जे वरी भिजत ठेवली होती ती वाटून घेणार आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. हे पहा, वरीसुद्धा एकदम बारीक वाटून झालेले आहे. आता हे सर्व मी याच्यामध्ये ओतून घेते आणि मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मी दही ओतून घेते आणि मी मिक्स करून घेते. हे पहा, साबुदाण्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेते. मिक्सरच्या भांड्यामधलंच मी पाणी ओतते. आता याच्यामध्ये मी हे ओलं खोबरं घेतलं होतं ते टाकून घेते, शेंगदाणे टाकून घेते, हिरवी मिरची आहे ती सुद्धा टाकून घेते. इथं बटाट्याचा किस घेतला होता तो असा हाताने चांगला पिळून घ्यायचा आणि तो मग या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा. आणि मीठ सुद्धा मी टाकून घेते आणि इथं खाण्याचा सोडा घेतलेला आहे तो सुद्धा टाकून घेते. आणि आता हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेते. गरज लागली तरच आपण पाण्याचा वापर करायचा.
मिश्रण घट्ट आहे त्याच्यामुळे मी अजून पाणी ओतून घेते. सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. मी हे पाच मिनिटासाठी झाकून ठेवते. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण अप्पे बनवायला घेऊया. तर इथं मी अप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यावरती मध्ये मी तूप टाकून घेते आहे. तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तेल वापरताना शेंगदाण्याचा तेलाचा वापर करायचा, कारण उपासाला शेंगदाण्याचं तेल चालतं. अप्पे टाकताना किनारे साईडने टाकून घ्यायचं आहे. आता मी इथं झाकून ठेवते अप्पे पात्र, म्हणजे छानपैकी वरच्या बाजून शेकले जाणार. अप्पे आता परतून घेऊया. सर्व अप्पे आता परतून झालेले आहेत. पुन्हा मी थोडं झाकून ठेवते, म्हणजे खालची साईडसुद्धा एकदम छानपैकी फ्राय होईल. आता मी तुम्हाला उपवासाची चटणी बनवून दाखवते. इथं शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकून घेते आणि इथे मिरच्या आहेत त्याही टाकून घेते आणि चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि थोडंसं ओलं खोबरंसुद्धा टाकून घेते. हे पहा, छानपैकी मस्त जाळी पडलेली आहे आप्यांना. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीचे आप्पे बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मऊ लुसलुशीत असे उपवासाचे आप्पे खायला तयार आहेत. तुम्ही पण याच पद्धतीने बनवून पहा. मी बनवलेली उपवासाच्या आप्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.